राजकीय विश्लेषकांनी माझ्याबद्दल पतंग उडवले होते माझा पतंग कटणार असे ते सांगत होते मात्र शिवेंद्र राजेंसारखा मांजा हातात होता त्यामुळे माझा पतंग टिकला अशी खुमासदार कबुली सातारा लोकसभा मतदारसंघाचे नवनियुक्त खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिली दरम्यान सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या सर्व घटकांनी मी निवडून येण्यासाठी प्रयत्न केले पण सर्वात मोठा सिंहाचा वाटा शिवेंद्रराजेंचा होता ते नसते तर निवडणूक अवघड होती अशा शब्दात खासदार उदयनराजेंनी आपल्या भावना व्यक्त केल्या बुधवारी रात्री सुरुची या आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या निवासस्थानी जाऊन खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे जाहीर आभार मानले त्यांना जवळ घेऊन त्यांची झप्पीही घेतली शिवेंद्र आवडती कॅडबरी त्यांनी त्यांना भेट म्हणून दिली खासदार उदयनराजे म्हणाले सातारा लोकसभा मतदारसंघात माहितीच्या सर्वच घटकांनी मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले म्हण काय त्यातनं दिल्ली वारीसाठी शो दिल्ली वारीसाठी शो आता सगळ्यांना यांना नेलो होतो मला लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे पहिले खासदार म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आपण बघितलं की अतिशय चुरस आणि अतिशय ह्याच्या निवडणुकीतनं खासदार म्हणून सातारा लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी त्यांच्यावर विश्वास टाकला त्यांना निवडून दिलं आणि आज त्यांच्या माध्यमातून आता पुढं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीत एकत्र आहोत एकत्र राहून चांगलं काम करू महाराजांना मी हे सातारा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सातारा जावळी दोन्ही तालुक्यांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याबरोबर या तालुक्याचा या जिल्ह्याच्या विकासामध्ये आमचे खासदार म्हणून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे आमदार पदाधिकारी जे आहेत ते त्यांच्याबरोबर राहू आणि त्यांच्या कार्यामध्ये आम्ही हातभार आमचा जो काय आम्हाला लावता येईल तो आम्ही सगळेजण लावू परत एकदा महाराजांना माझ्या वतीनं आणि सगळ्यांच्याच वतीनं या निवडणुकीच्या आपण सगळी निवडणूक बघत होतो आपण निवडणुकीमध्ये सगळेच पत्रकारसुद्धा या निवडणुकीमध्ये निवडणुकीवर लक्ष ठेवून होते किंवा निवडणुकीवर हे होतं आणि हे थोडीफार चर्चा वगैरे ह्या गोष्टी आता मतदान होऊन एक महिना झाला होता पण शेवटी महाराजांनी बाजी मारली आणि खासदारकीची माळ सातारकरांनी जिल्ह्यातल्या जनतेनं त्यांच्या गळ्यामध्ये टाकली नक्कीच हा पक्षाचा मान आहे की त्यांना उदयनराजे खासदार म्हणून आज इथं काम करतात आणि याचा फायदा नक्कीच पुढं पक्षाला भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्ये सुद्धा होईल उदयनराजेच्या माध्यमातून अशी मला खात्री काय सांगा असं वाटतं की प्रत्येक या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातली म्हणजे सहा मतदारसंघातली सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि त्यामुळं हे शक्य होऊ शकलं त्यात जर आपण पाहिलं की त्या कोणाला कमी किंवा हे लेखत नाही पण आकडेवारी आपण जर पाहिली तर निश्चितपणे एवढंच सांगेन की सगळ्यांचा सिंहसा वाटा होता आणि खास करून शिवेंद्रराजे त्यांनी हे जर नसते तर ही निवडणूक आवड आउड़, अवघड असते मग त्यांनी आता त्याचा उल्लेख केला की भविष्य काळात सुद्धा सांगितलं भविष्य सुद्धा ज्या ज्या संपूर्ण सर्व आमदार मग पाटणमधनं संपूर्ण देसाई असतील अतुल बाबा असतील दक्षिणमधनं बाकी मग मनोज धोरपडे धैर्यशील कदम रामकृष्ण वेताळ उत्तरमधनं महेश शिंदे मकरंददाबा ह्या सगळ्यांना विचारात घेऊनच mm -hmm. मदन दादा सुद्धा आणि या सगळ्यांना घेऊनच भविष्यकाळात संपूर्ण होईल या एकंदरीत मी काल सुद्धा मी बरच म्हणजे मला एक प्रश्न पडतो की एवढं मोठ्या प्रमाणावरती आज संपूर्ण मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा राज्यात देवेंद्रजींच्या जे जी जे त्यांचे सगळे सहकार्य आहेत म्हणजे एवढ्या योजना राबवल्या गेल्या मग वेगवेगळी इन्फ्रास्ट्रक्चर असेल मग तुमचं म्हणजे घराघरात हर घर जल हे नळ याची हे या अगोदर कधी घडलं नव्हतं कधी कधी प्रश्न पडतो की नेमकं लोक जेव्हा एवढे काम केल्यानंतर आज जो कौल लोकांनी जो दिला तो म्हणजे प्रश्न पडतो म्हणजे मलाच नाही सगळ्यांनाच की बाबा असं काय घडलं की आज एवढं मोठ्या प्रमाणावरती लोकांनी विरोधात मतदान केलं किंवा थीक ठिकठिकाणी चांगले ज्या लोकांनी संपूर्ण कामगिरी बजवल्यानंतर आज त्या सर्व त्या त्या मतदारसंघात इन जनरल संपूर्ण देशभरात हा जो कौल दिला तो नेमकं कशामुळं हो दिला हे जसं मला प्रश्न पडतो पत्रकार नात्याने किंवा या नात्याने ना प्रत्येकाला ते तोच प्रश्न पडला पण एवढंच सांगेन की या संपूर्ण या भविष्यकाळात या जिल्ह्याकरता आणि जे जे म्हणून करावं करावं कराव लागेल म्हणजे विकास लागेल आणत कुठेही मी कमी पडणार नाही आणि खरोखर म्हणजे आज म्हणजे सगळ्यांनीच केलं पण आज सातारा म्हणजे कराड दोन्ही कराड जर आपण पाहिलं आणि पाटणसुद्धा थोडंफार कमी जास्त होतं पण पाट कराड शहरातलं